तुमचा चिरंजीव महाराष्ट्र केसरीमध्ये गटातील सुवर्ण पदकाकडे वाटचाल आहे, बुलेट गाडी आहे. सायंकाळच्या सत्रात काय असणार आहे, तुम्हाला काय वाटते भावना?
मला काय वाटत नाही, लहानपणापासून सांभाळलं.
तर हे पालकांचं आनंद अश्रू आहेत. तर एवढा आनंद होत असते की ते आनंदाच्यामुळे डोळ्यात पाणी आलेलं आहे त्यांच्या. एक भावनिक क्षण म्हणू शकतो आपण, भावनिक झालेले आहेत. आणि नक्कीच त्यांच्या हे जे अश्रू आहेत ते कष्ट मेहनतीचे आहेत.
तुमचं कार्य चांगले आहे, असंच करीत राहा. नवीन पैलवानांना प्रोत्साहन द्या. तुम्हाला आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
अपेक्षित आहे आम्हाला.
तुमचा आवडता पहलवान कोण?
मग आता आमचे तिन्ही पैलवान आमच्या जवळचे, तिन्ही पैलवान आवडता नाही, पैलवान कुस्तीगार एकदम मजबूत असणारा पैलवान आम्हाला आवडतोय.
महेंद्र गायकवाड आणि शिवराज राक्षे आणि बनकर पण आहे, हे तिन्हीपैकी एक कोणतरी होईल असं जास्त अपेक्षा आहे.
हो, हे घरात पुतणी पैलवान आहेत.
पहलवान माऊली जमदाडे तुमच्या
हो, आमच्या शेजारीच आमचा शेजारी.
पुढची आम्हाला म्हणजे आशा आहे म्हणजे फायनलला जो म्हणजे विजय होऊ शकतो.
आता कुस्ती कोणासोबत आहे?
आता हे दोन्ही चाललेले याच्यात आहे. आता नाव सांगता येणार नाही, पण ते
गटात गटात किती गटात?
92 गटात.
92 गटात. नमस्कार, महाराष्ट्र केसरी 2025 अहिल्यानगर आणि आजचे लॉट्स आहेत ते प्रेक्षणीय कुस्ती आहेत, जे की माती विभागातनं आता बरेचसे कुस्ती आहेत, त्यातले काही मोजके जे की पब्लिक डिमांड आहे ते मैदानी कुस्त्या आणि ते आज प्रेक्षणीय कुस्त्या होणार आहेत. माती विभागातनं पैलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध पैलवान संदीप मोठे अशी कुस्ती होणार आहे. यामध्ये मैदानी कुस्ती ही कधीच बघायला मिळाली नाही, परंतु एक प्रेक्षकांसाठी एक पर्वणी म्हणू शकतो महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये ते बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर पैलवान प्रकाश बनकर विरुद्ध पैलवान दादा शेळके ही पण कुस्ती बघण्यासारखी आहे. बाकीच्या कुस्ती आहेत, पण ह्या ज्या दोन जे कुस्ती आहेत माती विभागातनं ते खूप चर्चेतील कुस्ती असणार आहेत आणि ईर्षेच्या कुस्ती असणार आहेत. पैलवान दादा शेळके गेले काही दिवस आपण बघतोय पंजाबमध्ये महाराष्ट्रामध्ये चांगल्या कुस्त्या केल्यात आणि प्रकाश बनकरनं पण जे कुस्त्या केल्या त्याचे लॉट्स वगैरे जे कुस्त्या होत्या त्या पण चांगल्या होत्या. त्यामुळे या दोन्हीच्या कुस्तीबद्दल आपण काहीच अंदाजा सांगू शकत नाही की कोण पुढील फेरीमध्ये प्रवेश करल. आणि मॅट विभागातनं सांगायचं झालं तर अंतिम कुस्तीबद्दल बोलायचं झालं तर पैलवान शिवराज राक्षे आणि पैलवान पृथ्वीराज मोहोळ अशी येईल पण अंदाजा प्रेक्षकाकडनं वर्तवण्यात येत आहेत, परंतु काही सांगता येत नाही कुस्तीच्याबद्दल. कुस्ती काय होईल हे नक्की सांगता येत नाही, परंतु लॉट्स जे सांगतोय आपण ते बऱ्यापैकी होणार आहे. आणि अहिल्यानगरचं जे पहलवान आहेत पहलवान सुदर्शन कोतकर आणि पहलवान शिवराज राक्षे अशी ही कुस्ती असणार आहे त्यांची आता आजच्या सत्रामध्ये असणार आहे, ती पण बघण्यासारखी होणार आहे. पृथ्वीराज मोहोळ जे की मुळशी तालुक्याचे उगवता तारा आणि गेले कित्येक दिवस ते महाराष्ट्र केसरीसाठी खेळत असतात आणि असेच किरण आहे मुळशीकरांचं, त्यांची कुस्ती असणार आहे पहलवान धनाजी कोळी, ही पण बघण्यासारखी कुस्ती होणार आहे. आणि सतपाल शिंदे विरुद्ध सतीश मुडे, सतपाल शिंदे व सतीश मोडेंचा पण अनुभव महाराष्ट्र केसरी आणि अनेक वर्षे ते खेळत असतात, त्यामुळं नक्कीच ती कुस्ती बघण्यासारखी होणार आहे. सागर खरात विरुद्ध चेतन रेपाळे ही पण कुस्ती मॅटवरनं. आज 4 कुस्त्या मॅटवरनं आणि 4 माती विभागातनं असणार आहेत. आणि माती विभागातनं वेता दादा शेळके आणि प्रकाश बनकर यांची आहे. परत महेंद्र गायकवाड, संदीप मोठे, साकेत यादव विरुद्ध विक्रम भोसले. आता साकेत यादव परभणीकडनं खेळतात, ते मैदान जरी आपण जास्त कुस्त्या बघितल्या ना, परंतु स्पर्धेच्या कुस्त्या चांगल्या करत असतात. त्यांनी बरेचसे चांगल्या कुस्त्या केल्यात आणि मागच्या वर्षी पण चांगल्या कुस्त्या केलेल्या आहेत. तर विक्रम भोसले सांगायचं झालं तर वय खूप कमी आहे, परंतु चांगल्यावरती चांगला विजय अगोदरच्या कुस्तीमध्ये मिळवलेला आहे. मागच्या वर्षी पण धक्कादायक निकाल त्यांनी दिलेला आहे, त्यामुळे विक्रम भोसले पण प्रबळ दावेदार म्हणू शकतो आणि साकेत यादव पण. आकाश रानवडे विरुद्ध सुहास गोडके हे पण कुस्ती बघण्यासारखी होणार आहे. आणि या सगळ्या कुस्त्या ज्या आहेत त्या लोकांचं काय प्रतिक्रिया असते, पब्लिक काय रिएक्शन आहे, ती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी मान्यवर उपस्थित आहेत. आता ऊन आहे, सकाळचं सत्र चालू आहे, गटातील कुस्ती आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की महाराष्ट्र केसरी संदर्भात काय वाटतंय. काका, काय सांगाल महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धे संदर्भात?
चांगले चांगले नवीन पोरं येऊन राहिले आता, चांगले.
कोण होईल महाराष्ट्र केसरी असं वाटतं?
महेंद्र गायकवाड होईल असं वाटतं. महेंद्र गायकवाड,
मध्ये बोल.
शिवराज राक्षे, महेंद्र गायकवाड आणि आपला मोळे, पृथ्वीराज मोळ, चांगले पोरं आहेत, तेवढे बी चांगले पाहिले.
काय या कुस्ती स्पर्धेमध्ये कोणाची कमतरता वाटते का बाबा? पब्लिक किंवा बक्षीस किंवा पैलवान असं काय वाटतंय काय?
पब्लिक जरा कमीच आहे, ऊन फार आहे, ऊन लागतं इथं, जरा सावलीची व्यवस्था नाही करेल.
सायंकाळच्या सत्रामध्ये ओपनच्या बघायला. नाव काय काका, कुठून आला?
माझं विजय वाकचौरे, नाशिक.
तुम्ही ओळखलात आपल्याला, कुस्त्याबद्दल बोलणं झालं आपलं, काय सांगाल?
नाही नाही, तुमचं कार्य चांगलं आहे, असंच करीत राहा, नवीन पैलवानांना प्रोत्साहन द्या. तुम्हाला आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. नक्कीच. तर बरेचसे आलेले आहेत, आपण थोडं जाणून घेऊया. मामा, कुठनं आलाय तुम्ही?
आम्ही नाशिकवरून आलेलो आहे.
हां. कोण होईल महाराष्ट्र केसरी?
महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे, पृथ्वीराज मोहोळ, हे महेंद्र गायकवाड, ह्या तिघांपैकी कोणीतरी एक अपेक्षित आहे आम्हाला.
तुमचा आवडता पहलवान कोण?
मग आता आमचे तिन्ही पैलवान आमच्या जवळचे, तिन्ही पैलवान आवडता नाही, पैलवान कुस्तीगार एकदम मजबूत असणारा पैलवान आम्हाला आवडतोय. तर तिन्ही पैलवानामध्ये बुवा तिन्ही पैलवान एक सारखे, आता काय निर्णय काय निकाल लागेल त्याच्यावरती अवलंबून आहे.
नक्कीच.
ताकदीवरती. बोला.
सायंकाळच्या सत्रामध्ये बरेचसे कुस्त्या चांगल्या बघायला मिळणार आहेत, लॉट्स होणार आहेत. हे संपूर्ण मंडळी आलेले आहेत. काय सांगाल, महाराष्ट्र केसरी पहलवान कोण होईल?
महाराष्ट्र केसरी स्पर्धेचं एकंदरीत काही सांगता येत नाही, पण 2-3 नाव आहेत.
पण अंदाजा असं वाटते कारण की परफॉर्मन्स त्यांच्या कुस्त्या बघितल्या तुम्ही.
एक दोनच नाव सध्या चर्चेत, एक आपलं महेंद्र गायकवाड आणि शिवराज राक्षे.
आणि बनकर पण आहे. हे तिन्हीपैकी एक कोणतरी होईल असं जास्त अपेक्षा आहे.
तुम्ही कुठनं आलाय?
आम्ही जामखेड तालुका, अहमदनगर जिल्हा, म्हणजे अहिल्यानगर जिल्हा.
नक्कीच. तुम्ही एका जिल्ह्याचे?
नमस्कार, अहिल्यानगर, जामखेड तालुका.
काय वाटेल, महाराष्ट्र केसरी कोण होईल?
महेंद्र गायकवाड.
माती विभागात येईल फायनलला?
फायनलला 100%. माती विभागातून फायनल येऊन महेंद्र गायकवाड महाराष्ट्र केसरी होईल.
नक्कीच. बघू आपण लोकांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. या ठिकाणी आलेले आहेत बरेचसे मंडळी बसलेले आहेत. तर नाशिकनं आला पहलवान हर्षवर्धन सदगीर यांच्याकडनं अपेक्षा होती, परंतु आता कुस्तीमधनं ते बाहेर पडलेले आहेत.
अगोदर एकदा झालेले ते. हां, मग अगोदर झाले, आता फक्त चान्स याचा आहे. राक्षे आणि महेंद्र गायकवाड आणि प्रकाश बनकर.
आजच्या सत्रामध्ये होईल. मामा, कुठनं आलाय तुम्ही?
पंढरपूर.
स्वतः पहलवान आहात काय?
भाऊ हे घरात पुतणी पैलवान आहेत.
पहलवान माऊली जमदाडे तुमच्या
हो, आमच्या शेजारीच आमचा शेजारी.
वाटलं होतं महाराष्ट्र केसरी व्हायला पाहिजे?
हो हो, वाटलं होतं, पण नाही भेटलं नाही त्यांना.
नशीब.
हां.
नक्कीच भरपूर असे मंडळी आहेत या ठिकाणी. तर बघू, थोडं जाणून घेऊया यांच्याकडनं प्रतिक्रिया की काय यांना वाटतंय नेमकं. बघू. नमस्कार हो. कोणत्या जिल्ह्यातनं आलाय तुम्ही?
जालना जिल्हा.
कोण आहे तुमच्या आता जिल्ह्याचा खेळाडू?
प्रमोद काळे होता आमच्याकडं. नाही, 79 किलो ओपनमधून जगदीश राजपूत होता. आणि
या ठिकाणी बरेचसे मंडळी आलेले आहेत, बसल्यात सगळे. एकंदर अभिजित भोईर यांचे वडील आहेत या ठिकाणी. मामा, काय सांगाल, मुलगा तुमचा खेळलं काय कुस्तीला?
तर पुढची आम्हाला म्हणजे आशा आहे, म्हणजे फायनलला जो म्हणजे विजय होऊ शकतो.
आता कुस्ती कोणासोबत आहे?
आता हे दोन्ही चाललेले याच्यात आहे. आता नाव सांगता येणार नाही, पण ते
गटात किती गटात?
92 गटात.
92 गटात. कोणत्या जिल्ह्यातनं आलाय तुम्ही?
ते पुणे जिल्ह्यात.
पुणे जिल्ह्यात. काय वाटतं महाराष्ट्र केसरी संदर्भात?
नाही, वातावरण म्हणजे व्यवस्थित केलेले आहे आणि व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे समजा. हा, एकदम मनासारखं आहे. पैलवानाच्या सुविधा चांगल्या केलेल्या आहेत.
नक्कीच. आणि आमचे मित्र गणेश परदेशी आहेत, जे की स्वतः तालीम आहे त्यांची, थोडा अलीकडे या. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचा मुलगा हा महाराष्ट्र केसरीचा दावेदार असणार आहे, ओपनमधनं नक्की खेळेल. काय सांगाल तुम्ही, आज महाराष्ट्र केसरी कुस्त्या बघायला आलात, पण आणि काही वर्षानंतर स्वतःच्या मुलग्याची कुस्ती बघायला यावं लागणार तुम्हाला.
हा, निश्चितच आम्ही आज सगळे मान ग्रामस्थ अभिजित भोईरची कुस्ती बघायला आलेलो आहे आणि आमचा प्रयत्न आहे, तुम्ही म्हणताय तुमच्या आशीर्वादाने आम्ही कुठवर पोचू तिथवर पोचू. आमचा प्रयत्न राहणार आहे की आमच्या बी मुलाला घेऊन यावं म्हणून. आणि आमच्या गावातल्या तालमीतले अनेक मुलं आहे, त्या सगळ्यांसाठी आम्हाला इथं यायची संधी भेटावं असं आम्हाला वाटतंय. नमस्ते.
बघू आता ऐकल्या जुन्या बुजुर्ग लोकांची थोडी बाईट घेऊया आपण, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मामा, किती वर्ष झालं तुम्ही महाराष्ट्र केसरी कुस्ती बघायला येत आहे?
दिवस झाले आता कोण ध्यानात होतं एवढं?
हा, इकडे बघा की कोणत्या जिल्ह्यातनं आलाय?
नगर जिल्ह्यातलाच आहे.
याच जिल्ह्यातला आहे. काय सांगाल, तुमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही आलो, ऊन तर आहेच परंतु कुस्त्या बघण्यासाठी पण लोक उपस्थित आहेत. महाराष्ट्र केसरी कोण होईल असं वाटतंय तुम्हाला?
तेव्हा तर मी आजच आलो भाऊ.
कुस्तीचं काही समजत असेल की तुम्हाला?
समजत मग मी खेळायला हे सारं केले, पण आता मी आज बघायला आलो, पहिलं कोण झालं भारी काय सांगते.
बर, कुस्त्या तर आवडल्या तुम्हाला?
हा, पुस्तक भारी.
तुम्ही कुठून आलाय?
मी सोलापूर जिल्हा करमाळा तालुक्यातून आलो आहे.
जीवर गाव जीवर. काय प्रकाश बनकर आलेत म्हणून आलाय काय फायनलला काय?
हो हो.
काय काय सांगाल, कोण होईल?
प्रकाश बनकर बी कसं आहे माहिती आहे का, गंगावेस तालीमचं, आम्ही गंगावेस तालीमचे पैलवान आहे, तर प्रकाश बनकर महाराष्ट्र केसरी व्हावं अशी आमची इच्छा आहे.
नक्कीच बरेचसे लोक आहेत, थोडं आत पब्लिकमध्ये जाऊन थोडं जनतेची प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर मामा काय सांगाल, तुम्ही कुठनं आलाय, महाराष्ट्र केसरी कुस्ती संदर्भात काय बोला?
परांडा.
हां, भूमपरांडा. तर कोण होईल महाराष्ट्र केसरी वाटतंय?
शिवराज राक्षे.
आणि तुम्हाला कोण होईल?
वेताळ शेळके.
आता वेताळ शेळके आणि प्रकाश बनकरची चांगली कुस्ती बघायला मिळणार आहे सायंकाळच्या.
नक्कीच नक्कीच, त्यात त्यात वेताळ शेळके 100% जिंकणार.
तुम्ही महाराष्ट्र केसरी कुस्त्या बघायला येता?
येतोय त्याला 10-15 वर्ष झालं.
बर, तर कोण होईल महाराष्ट्र केसरी?
महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे.
म्हणजे 3 वेळा महाराष्ट्र केसरी होऊन DYSP होणार म्हणा.
हो, होणार होणार होणार. ताकद आहे त्याला तेवढी, कोणाला झिरोच काढतोय.
हो, उंची ताकद आहे.
काल माऊली कोकडे सहज काढलाय.
नक्कीच. आणि जनतेची प्रतिक्रिया आहे, जनतेच्या मनातील महाराष्ट्र केसरी आहे, परंतु ज्याची कुस्ती त्याचा विजय असणार आहे. शेवटपर्यंत आपण नक्की कधी सांगू शकत नाही की हाच पहलवान होणार, परंतु प्रत्येकाचा एक चाहता वर्ग असतोय, त्यांना वाटतंय एक निष्कर्ष असतोय, कुस्त्या त्यांच्या आधीचा अभ्यास असतोय. कारण बघितलं शिवराज राक्षेची तब्येत आणि त्याचे खेळण्याची हे हाईट, आणि त्याच्यामुळे आहे का नाही तो जनतेला साहजिकच वाटणार तो महाराष्ट्र केसरी होईल. नशीब चांगला असेल तर ट्रिपल महाराष्ट्र केसरी पहलवान शिवराज राक्षे होतील. प्रेक्षकापेक्षा पहलवानाला कुस्तीतलं जास्त समजते, कारण ते स्वतः पहलवान आहेत. कुठला डाव कुठला पहलवान करतंय काय सगळ्या गोष्टी माहीत असतात. पहलवान कुठल्या तालमीचा आहे तो?
आम्ही पाटोदा, राहुल नाना आवारे. हा
जिल्ह्यातनं वस्ताद आलेले आहेत आणि त्यांचे संपूर्ण पट्टे आहेत. मला वाटते भविष्यात येणाऱ्या काही काळामध्ये हे गटामधील पहलवान असणार, काही यातले महाराष्ट्र केसरीसाठी पण खेळतील. काय अवस्था सांगाल यांची बाराखडी, म्हणजे इथनंच त्यांना शिकवण आहे की कुस्त्या बघता यावं म्हणून त्यांना घेऊन आला.
कुस्त्या फक्त कुस्त्या बघायसाठी या लहान लहान लेकराला आणलोय. माझ्याकडे ती 50 किलोची आतली सगळी मुलं आहेत, 50 जवळजवळ. तुम्ही एकदा मुलाखत घेऊन गेले, अगदी फक्त कुस्त्या बघून त्याच्यातून काय शिकता येतंय त्याच्यासाठी इथं घेऊन आलोय. बऱ्याचशा पैलवानांची यांना नावं पण माहिती नाहीत, तरी पण यांना एक 50 पोरं घेऊन आलोय मी टेम्पो करून. एवढं माहीत. स्पर्धा संपली की परत आम्ही निघणार आहे शिर्डी करून गावाकडे निघणार.
बाळ, तू कितवीला आहेस?
दुसरी.
आपली मुलगी आहे काय?
हे मुलगी आहे माझी.
हा, ही मोठी मुलगी
आणि एक लहान मुलगी आहे. मई कुठे गेली?
महाराष्ट्र केसरी कुस्ती बघायला आला तुम्ही, कोण होईल असं महाराष्ट्र केसरी वाटते? नाव माहित आहे का पहलवानांचं?
नाही.
मुलगी आहे का मुलगा आहे?
हा मुलगा आहे.
मुलगा आहे. ही तर खूप चांगली रस्ता वगैरे चढत होती, आपण बघितलं, दोर वगैरे कुस्त्या चांगल्या करत होते, तुमच्या तालमीत आलोय. बाळ काय सांगाल, कुस्त्या बघायला आलेस?
कुस्त्या बघायला.
पहलवानांची नावं माहीत आहेत का?
नाही.
पप्पांनी सांगितलं नाही?
महेंद्र गायकवाड, सिकंदर शेख,
शिवराज राक्षे.
शिवराज राक्षे.
आहे पप्पाकडनं माहिती करून घ्यायची बरेचशा पहलवानांसाठी. हे बरेचसे पहलवान आहेत त्या ठिकाणी, यांच्याकडनं जाणून घ्या. पहलवान काय सांगाल, कुठनं आलाय?
तुळजापूर तालुक्यातून आलाय.
काय महाराष्ट्र केसरी संदर्भात काय वाटतं, कोण होईल महाराष्ट्र केसरी असं वाटतंय?
मला तर शिवराज राक्षे होईल वाटलंय.
तर नक्कीच प्रतिक्रिया आहे आणि जाणून घेऊया की वस्तादांकडनं जाणून घेऊया, कारण की वस्ताद खरं पहलवानांचा अभ्यास असतोय वस्तादांना, कारण की अनेक असे पट्टे ते घडवत असतात. आपल्यासोबत गायकवाड वस्ताद आहेत गाराकोलेचे. नमस्कार वस्ताद, काय सांगाल, निवांत बसलाय उन्हामध्ये तुम्ही?
निवांत बघतोय.
ऊन लागतंय काय?
हा मग काय.
पण आता कुस्तीचा पण पारा चढत आहे. आता येणाऱ्या सायंकाळच्या सत्रामध्ये कुस्त्या प्रेक्षणीय बघायला मिळणार आहेत.
चांगले आहे दादा शेळके, प्रकाश बनकर, चांगली कुस्ती आहे.
तुम्ही मैदान घेताय, जर दादा शेळकेची आणि प्रकाश बनकरची कुस्ती जर घ्यायची म्हणली तर त्यांचं कसं म्हणजे प्रतिक्रिया काय मिळते, ती कुस्ती होत होती काय किंवा बजेट काय होणार?
मैदानाला लागतच नाही, किती माणसं पैसे देता तयार आहे, ते कुस्ती लागत नाही ना.
पण आज प्रेक्षकांना फुकटात कुस्ती बघायला मिळणार.
तीच पाहिजे ना, मैदानाला करायला पाहिजे कुस्ती. हो, मैदानच्या माणसाची अपेक्षा आहे.
चांगले दोन्ही पहलवान चांगले आहेत, कुस्त्या चांगले करणारे आहेत.
एक नंबर कुस्ती होणार.
हो.
हा, अख्ख्या अधिवेशनमध्ये चांगली कुस्ती होणार.
चांगली होणार, चांगली होणार. ह्या कुस्तीबद्दल कोणच अंदाजा सांगू शकत
6 मिनिटं कुस्ती चालणार
आणि कोण सांगू शकत नाही ह्यो पहलवान जिंकणार.
नाही, नाही कोण सांगू शकत.
आता जनतेचा हो.
पहलवान सोलापूर जिल्ह्यातला आहे.
आता तुम्ही वस्ताद आहे आणि मला माहित आहे की तुम्ही सांगू पण शकत नाही की हा महाराष्ट्र केसरी होईल, कारण काही गोष्टी आपल्यावर बंधनं असतात आणि ते सांगणं उचित नाही. परंतु तुम्हाला काय वाटते बाबा, कुस्ती कोणाची चांगली होईल आणि त्या महाराष्ट्र केसरीकडे वाटचाल करू शकेल असा अंदाजा?
महेंद्र गायकवाड.
माती विभागात नाही येणार फायनल.
हा, महेंद्र गायकवाड. हा, नवीन दमाचा पैलवान आहे.
मॅट विभागातनं शिवराज राक्षे आणि माती विभागातनं महेंद्र गायकवाड.
राक्षे पैलवान 2 वर्षे दोन वेळा महाराष्ट्र केसरी झालेला आहे, त्यामुळे नवीन एखाद झालेलं कसं आहे आणि त्या लेवलचा पैलवान आहे महेंद्र गायकवाड.
नक्कीच नक्कीच. तुमच्या जिल्ह्याचा आहे म्हणून म्हणताय का?
तसं नाही नाही नाही, त्या क्वालिटीचा आहे.
नक्कीच. वसा, तुम्ही कुठनं आलाय?
गाराकुले जांबी. गाराकुलेच अण्णासोबत आलोय.
आपला मुलगा येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र केसरीला खेळणार आहे, कारण मी 2 वर्षापूर्वी बघितलं, उंची तब्येत भरपूर वाढलेली आहे त्याची.
आहे आता आता चौथीला आहे, त्यामुळं आलाय बघा, घेऊन आलोय.
बघूया तर नशीब.
नक्कीच.
प्रयत्न करायचं काम आपला.
नक्कीच. आणि या ठिकाणी कनेर ग्रामस्थ गोरडवाडीचे संपूर्ण पलवान मंडळी, वस्ताद मंडळी आलेले आहेत आणि पांडुरंग विशेष सरपंच जे की दरवर्षी मैदान त्यांच्या गावात घेतात आणि त्यांचे दोन भाचे पण समाधान गोरड आणि नाना गोरड हे पण आहेत. आणि मला वाटते गटात खेळल्यात काय? गटात खेळल्यात काय मुलं आपले?
नाही, ह्या वर्षी नानाचं वय कमी असल्यामुळे, समाधानला इंजुरी असल्यामुळं खेळलेलं नाही, पण ह्या वेळेस मुलासनी बघण्यासाठी घेऊन आलेला आहे.
कधी आजच आलाय काय?
नाही, 2 दिवस झाला आलेला.
कोण होईल असं वाटतंय महाराष्ट्र केसरी?
महेंद्र गायकवाड होईल.
महेंद्र गायकवाड.
मातीतून महेंद्र गायकवाड, मॅटवरून राक्षे शिवराज.
शिवराज राक्षे. आता एकंदरीत तुम्ही बघितलं, तयारी खूप चांगली केलेली आहे, गाड्या पण चांगल्या आहेत, काय सांगाल त्याचबद्दल?
एकदम नियोजन पुण्यासारखं, जसं पुण्यात सामना होतात तसं अहिल्यानगरमध्ये पण सामना घेतलं आणि छान नियोजन केलं आहे. आणि कुस्ती जास्त आनंद वाटतो की जवळ मॅट घेतल्यामुळं कुस्ती एकदम मस्त म्हणजे व्यवस्थित दिसते, त्यामुळं काही ही अडचण वाटत नाही.
नक्कीच. आणि बरेचसे मंडळी आलेले आहेत, काय सांगाल कोण होईल महाराष्ट्र केसरी?
महेंद्र गायकवाड किंवा प्रकाश बनकर.
काय सांगाल स्पर्धेसंदर्भात?
शिवराज राक्षे यंदाचा महाराष्ट्र केसरी पुन्हा एकदा शिवराज राक्षेच होणार.
ट्रिपल महाराष्ट्र.
ट्रिपल महाराष्ट्र केसरी.
तुम्हाला काय वाटतं?
शिवराज राक्षेच म्हणून.
तुम्ही कुठल्या जिल्ह्यात?
आम्ही पुणे जिल्ह्यातून आलो, पिंपरी चिंचवडमधून आलो आहोत. मावळमधनं आमचं हे आमच्याच भागातला शिवराज राक्षे एक आता उत्कृष्ट खिलाडी आहे, तो हॅट्रिक मारणार हा आमचा आत्मविश्वास आहे.
नक्कीच. आणि इथं लहान पहलवान आलेले आहेत, तुम्ही खेळणार आहे का येणाऱ्या काळात? हा, महाराष्ट्र केसरीसाठी का गटामध्ये खेळणार?
महाराष्ट्र केसरीसाठी.
दोघे भाऊ आहे काय? सरपंच आहेत, तुमची मुलं आहेत का? बरं बरं, नक्कीच. हे पहलवान आणि 74 kg मध्ये फायनलला आलेले आहेत मॅटवरनं. पहलवान कोणत्या जिल्ह्यातनं खेळलाय?
सोलापूर जिल्ह्यात. रुस्तम हिंद महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी अभिजित दादा कटके यांचा तालमीत सराव करतो.
बरं बरं बरं. किती कुस्त्या काढाव्या लागल्या?
आता मी आतापर्यंत 5 कुस्त्या काढल्यात.
आता जस्ट कुस्ती झाली काय?
हा, जस्ट.
आता फायनलची कुस्ती कोणाबरोबर असणार आहे?
फायनलची कुस्ती आदर्श पाटील, कोल्हापूर.
तुम्ही यांचे पालक कोण आहेत? बोला, पालकच लांब थांबल्यात. मामा असू द्या, इकडे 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 चेहरा करा. इकडे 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 इकडे. काय सांगाल, आज तुमचा चिरंजीव महाराष्ट्र केसरीमध्ये गटातील सुवर्ण पदकाकडे वाटचाल आहे, बुलेट गाडी आहे, सायंकाळच्या सत्रात काय असणार आहे, तुम्हाला काय वाटते भावना?
मला काय वाटत नाही, लहानपणापासून सांभाळलं.
तर हे पालकांचं आनंद अश्रू आहेत. तर एवढा आनंद होत असते की ते आनंदाच्यामुळे डोळ्यात पाणी आलेलं आहे त्यांच्या. एक भावनिक क्षण म्हणू शकतो आपण, भावनिक झालेले आहेत. आणि नक्कीच त्यांच्या हे जे अश्रू आहेत ते कष्ट मेहनतीचे आहेत, कारण आज गेले कित्येक वर्ष या क्षेत्रामध्ये आहेत. मुलांना पहलवान घडवणं खूप मोठी गोष्ट आहे, कारण इंजुरीचा भाग असतोय, खर्च असतो, या सगळ्या गोष्टीतनं त्यामुळे त्यांच्या डोळ्यामध्ये हा 4 वर्षापासून तालीम आहे तो मुलगा, म्हणजे खूप मोठा त्याग आहे. तुमच्याच गावचा काय?
हो, आमच्याच गावचा आहे.
कुठलं गाव?
शिंगेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
नक्कीच कोल्हापूर आणि सोलापूर दोन्ही जिल्ह्याचं कुस्ती क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आहे, त्या पाठोपाठ पुण्याचं पण आहे. परंतु आज यावर्षी जास्तीत जास्त मेडल कोणत्या जिल्ह्याला मिळतील ते पण बघायला मिळेल. धन्यवाद.